दिनांक 15 नोव्हेंबर रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने 36वी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 यांचे उद्घाटन दुपारी 4 वाजता पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, नाशिक येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यास पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध क्रीडा प्रकारांच्या माध्यमातून शारीरिक तंदुरुस्ती, टीम स्पिरिट आणि पोलीस दलातील समन्वय वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात विविध क्रीडा स्पर्धांना प्रारंभ झाला असून पुढील काही दिवसांमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी यात सहभागी होऊन आपली क्रीडा कौशल्य प्रदर्शित करणार आहे. उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी उपस्थित राहून स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यांनी आपल्या मनोगतात म्हटले की क्रीडा ही शारीरिक व मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी अत्यावश्यक आहे. या स्पर्धांमधून पोलीस दलातील बांधिलकी, शिस्त आणि संघभावना अधिक बळकट होईल.
सर, आज क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ झाला, काय सांगता?
36वी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वार्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं की सर्व टीम्सचे सामने चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो. आपल्याला कोणाला हे सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी, आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता. आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा 20 तारखेला होणार आहे, त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.